चलो म्हणला
मी असंच येते बघा भाऊ.
इकडूनच जाता. चालून चालून लय दमलो बघा आता की अकरा वाजले तेव्हापासून आलो बघा. आता घरी जायला आपल्याला पाच
लय सांगायचं
हे एंट्री वाटते ना इथून जायला. शनिवार वाडा पाहिला पाहिजे.
काही इकडनं आलतो ताई, कसं आलतो बघा
हम्म
ताई.
हम्म हो ताई <laughs> चला आपण मधात जाऊन बघून येऊ.
हा
मधात जाऊन बघून येऊ.
कुठं हो?
त्या शनिवार वाडा पलीकडून जायचंय,
आता इकडं नाही, तिकडं आहे ते. हा तिथे कुठे आहे? हे मागण्या बाजू आहे.
बॅक साईड आहे,
हा
पण छान असलं ना. तुम्ही पाहिलं इथे जायला पाहिजे बघा. ते स्वतः जाऊन आले नाहीत, मला पण नेलं नाही है ना.
तिकडे लावले बघा. हे दहाची दहाची लाईन आहे ती साठ रुपयाची.
छान आहे हा.
दीडशे रुपयाचा सेल आहे, कोणताही घ्या, दीडशे रुपये.
घेणार का?
कोंड्यामध्ये बनवलेले आहेत, कलर गॅरंटेड आहे, टेम्पल पॅटर्न आहे. बोला कुठला देऊ ताई?
कोणतं पण घ्या ना.
कोणताही घ्या, आजच्या दिवस सेल लावलाय, कोणताही घ्या, संपवायचा.
शंभर रुपयाला द्या, शंभर द्या.
हा ताई, एकशे ऐंशी विकलाय मी काल रविवार.
घेणार आहे
साठ रुपयाला एक, तिथं चाळीस रुपयाला एक सांगू लागले.
फ्रॉक घेणार?
आठ वर्षाची.
चला
हे दुसरंच आहे बघा,
नॉर्मल असं असलं ना थोडस भेटणार आहे.
असल्यामुळे ते. <laughs> हा हे किती, हे किती नाही भैया, कितने का ये?
केवढ्याला म्हणा?
चारशे रुपयाला सांगते. छान आहे हो पण हे की हे ना.
मस्त आहे हो ताई,
हा छान आहे. काही कमी करून भेटणार का?
थोडं सुंदर आहे.
कलर पण छान आहे की.
हा किती द्यायचं, किती द्यायचंय?
दीडशे रुपये. त्या वाट्या पण छान आहेत बघा.
पंचवीस रुपयाला एक म्हणा.
आणि मी भरतो ते. आई, सुटे नको देऊ ना, शंभर.
हे कितीला आहे?
अगं, दिलं की मग.
हे कितीला आहे?
वीस वीस दोन चाळीस, वीस वीस साठ.
काय महाग सांगतो.
सत्तर, ऐंशी.
त्याच्यासाठी तिकडे जाऊया, बघू. आणि ते पण तेवढ्यालाच आहे.
हे कितीला आहे हो? हे कमी नाही करणार का काही? हे बघा ना हे.
पडदे हवेत का होलसेल मध्ये? पडदे हवेत ताई, पडदे माझे होलसेल मध्ये. हो, पडदे माझे ताई तुम्हाला होलसेल मध्ये.
हेच आहे बारीक बघा, लईच पतला आहे. हे कितीला आहे काय? हे हे कितने काय?
एकशे चाळीसला एक.
इकडं स्वस्त म्हणून येतो त्याचही भावामध्ये लावतात बघा हे की.
चला.
दोन. कोणती पण घ्या, दीडशेला दोनच आहेत का?
हे हे होते होत आहे.
सरकते काय हे? सरकत आहे हो, खालून कापड कॉटन पाहिजे बघा. हे कितीला आहे?
बघू ते जाऊ.
खाली कॉटन असलेले दाखवा, असं सटकणार नका देऊ हा.
नाही, मोठा पाहिजे.
हम्म?
ती बघू.
दाखव दाखव.
हे तीनशेला दोन हा? तीनशेला.
ये कितने के भैया? हम्म, तिथे साठ टका. कुछ कम करोगे ना? साठ रुपये दे.
तो ये तू तू तुम बोलता सब रखता मैं मैं- मेरे को अभी तो दो लाख उधर तेरा किसी से मैं माल लेता दो लाख वो वो- उधर तेरा किसी
लयच मोठा आहे तो ते.
अंगठी आहे ते.
हो, तेच म्हणते, लयच मोठी आहे.
वही तो बोल रहे नहीं, कोई नहीं लेता यार.
हे हे कितने काय?
एकशे चाळीसला एक.
पिंक कलरची नाही काय का?
चला, कुठं जायचं?
येते ते, थांबा.
पैक करके दे दो ये.
कैरी बैग नहीं है, बैग में
आपके पास नहीं है? कितीला आहे भैया हे?
शंभरला एक.
कमी करणार नाही का काही?
कोई कमी नहीं.
हाँ? कुछ करो ना भैया कम. और ये इयरिंग्स?
सौ में तीन है.
काय घेतलं हो तुम्ही?
कोण?
तुम्ही?
मी नाही काय घेतले, परवाच घेऊन गेले ना.
हे छान आहे ना? आता ॲन्युअल डेला असेल सांचीला घालायला.
हा हा, छान आहे. बघा, आताच डिझाईन कोणचं कोणचं भारी येत आहे.
शंभरला तीनच असतात.
काय करणार हो?
झुमके असतात शंभरला. मी व्हिडिओ चालू केलाय.
का?
मी आलेली आहे आता घरी आणि मी गेली होती तुळशीबागेमध्ये काही सामान आणायसाठी. जास्त तर मला सांचीचंच सामान आणायचं होतं, सांचीच्या सामानासाठीच गेले होते मी. तसं इथं पण भेटते, पण तिथं पाहणं पण होते आणि फिरणं पण होते म्हणून गेले होते आणि घेणं पण होते. हे आणलेले आहे मी सांचीसाठी, तिच्या स्कूलमध्ये आता ॲन्युअल डे आहे त्याच्यासाठी आणलेले हे मी. हे इथं मला जवळ दोनशे अडीचशे रुपयाला पडलं असतं तर हे मला तिथं फक्त शंभर रुपयाला पडलेले. आणि किती छान आहे बघा हे. आणि हळदी कुंकाचं वाण पण आणायला गेले होते मी, तर मी ह्या छोट्या छोट्या वाट्या आणलेल्या आहेत. हा छान येतात, जड पण येतात. हे होलसेल दुकानातून घेतलेले आहे मी. क्वांटिटी जरा जास्तच घ्यावं लागते होलसेल दुकानामध्ये. आणि सांचीसाठी मी अजून ब आणलेले, ती वॉच ती आणलेली ती घेऊन गेली, स्कूलमध्ये घालून गेली वॉच. आणि एक पॉकेट पण आणलेले आणि घरात पायपुसणं हे ते आणलेले आहे, ते नाही दाखवत मी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवड माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.